नमस्कार, मी धनराज जाधव, सुमिटोमो प्रतिनिधी. आज मी लोहगाव या गावामध्ये आलेला आहे आणि वाने वानोळे भाऊ यांच्या शेतावर आलेला आहे. त्यांच्या शेतामध्ये गहू हे पीक आहे. त्या त्यांना मी सात ते आठ दिवसाखाली स्वाधीन पंपाला पन्नास ग्राम, विद्युत पाच एम एल आणि शुअर शॉट पाच एम एल हे असा स्प्रे त्यांच्या गव्हावरती दिलेला आहे. नेमकं त्याच्यामध्ये काय परिणाम झाला आहे ते आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. पहिल्या प्रथम आपण त्यांचा परिचय घेऊ. भाऊ, थोडक्यात तुमचं नाव पूर्ण सांगा,
मंगेश नारायण वानोळे, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.
मोबाईल नंबर सांगा
मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सतरा पंचवीस नव्वद.
आणि गाव पटेल.
गाव लोहगाव.
हा, यांचं गाव आहे लोहगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. तरी नेमकं गावाला काय झालं काय नाही तरी भाऊ आपला थोडक्यामध्ये सांगा तुमच्या भाषेमध्ये थोडं.
आता गव्हाला पत्ताच फुटवे नव्हते, गव्हाला पत्ताच फुटवे नव्हते.
हा, गावाला
स्वाधीन आणि विद्युत प्युअर शॉट मारल्याबद्दल हे आता कांडे भरपूर आलेले आहेत.
हम्म विद्युत आणि शुअर शॉट. हे बघा, यांच्या गावाला हे फुटव्याची साईज आहे. हे बघा,
नंबर एक झालेला आहे.
तरी नेमकं तुम्हाला हे मारलेलेच आपण एक दहा दहा पंधरा ओळी आहे, दहा ते बारा ओळी आहे. त्या ओळीमधला तुम्हाला काय फरक वाटायला नेमका?
त्याला जास्त आहे, फुटव्याची जास्त संख्या आहे जास्त.
हा, हे बघा, हे तिथून इथपर्यंत असाच पट्टा हे पूर्ण मारलेला आहे.
हा
त्याला खाली फुटव्याची संख्या पूर्ण दिसत आहे. तरी इकडली साईड जे आहे त्यांची आपण न मारलेली आहे.
हो,
हा बघा, हे वानोळे भाऊची इकडली जे साईड आहे आपण अजिबात त्याला मारलेली नाही, तर ह्या पोझिशन मध्ये आहे. इकडं फुटव्याची संख्या कमी आहे आणि ग्रीनेसपणा जे आहे झाडामध्ये, हे बघा तिकडं एकदम हिरवगार आहे, इकडं साधारणपणे आहे. आणि पूर्ण ह्या दोन दांडामधलं अंतर सुद्धा पहा पूर्ण झाकाळलेलं नाही आणि तिकडं पूर्ण झाकाळलेलं आहे फुटव्याला. हा बघा, याच्यामधलं अंतर तुम्हाला असं क्लिअर दिसत आहे. तरी इकडल्या ह्या बघा ताशीमधलं अंतर अजिबात तुम्हाला पूर्ण मिसळलेलंच दिसेल इकडं. हे बघा, इकडल्या ताशीमधलं पहा पूर्ण अंतर हे बघा, हे पूर्ण तुम्हाला हे मिसळलेले दिसाले फुटव्यामुळं. तर नेमकं वानोळे भाऊ मग काय वाटलं तुम्हाला याच्यामधून?
नंबर एक क्वालिटी वाटली.
हा, हे बघा, ताशीमध्ये कुठलंच तास असं तुम्हाला मोकळं दिसत नाही, पूर्ण दांडे भुजलेला आहे आणि तिकडलं क्लिअर मोकळा आहे.
नंबर
एवढी फुटव्याची संख्या झालेली आहे आणि झाडाचा ग्रीनेसपणा तर एकदम तुम्हाला चांगलं वाटलं नाही?
हा, चांगलं.
धन्यवाद भाऊ.